नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, एकीकडे सोयाबीन बाजारभाव वाढतील या आशेने गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांनी सोयाबीन घरामध्ये त्या ठिकाणी साठवून ठेवलं होतं. दुसरीकडे 2024 ते 25च्या या हंगामामध्ये ज्यावेळेस सोयाबीन हे बाजारामध्ये आलं त्यावेळेस याचे जे काही दर आहे ते 15 ते 20% त्या ठिकाणी घसरले होते. सरकारने 4892 रुपये एवढा हमीभाव देऊन सुद्धा प्रत्यक्षात तेवढा सोयाबीनला दर त्या ठिकाणी मिळत नाही आहेत. गेल्या आठवड्याभरापासून अगदी 3200 रुपयावरती असलेले जे काय सोयाबीन आहे ते साधारणतः 4700 ते 4800 रुपयापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचले. आता सध्या आपण जर काय मार्केटमध्ये पाहिलं तर 4400 ते 4500 रुपयावरती सोयाबीन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या दराने जर आपण कॅल्क्युलेशन जर केलं तर उत्पादन खर्च सुद्धा त्या ठिकाणी निघणार नाही. शेतकरी मित्रांनो, 2 महिन्यामध्ये आता पुढचा देखील खरीप हंगाम आला आहे आणि आतापर्यंत सोयाबीन बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढलेले नाही. तर सोयाबीन बाजारभाव नक्की वाढणार का? तर होय शेतकरी मित्रांनो, येत्या 10 ते 15 दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव हा 5000चा टप्पा हा 100% त्या ठिकाणी पार. अगदी लोकल लेवल ते ग्लोबल स्तरावरती अशा 4 ते 5 गोष्टी घडलेल्या आहेत ज्यामुळे सोयाबीनचा भाव हा 100% त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि या संदर्भातीलच महत्त्वाचे 4 ते 5 अपडेट घेऊन आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
मित्रांनो, जेव्हा सोयाबीन काढणी चालू झाली तेव्हा सोयाबीनचा जो काही दर होता तो होता 3750 ते 4100 रुपये. म्हणजे साधारण ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला हा जो काही दर होता हा त्या ठिकाणी हा 4100 रुपये एवढा होता. आता त्यानंतर आलं ते म्हणजे इलेक्शन. आता इलेक्शनच्या दरम्यान शेतकऱ्यांना असं वाटलं की आपण जर सोयाबीन आता जर ठेवलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा नेमका वाढेल. पण त्या इलेक्शननंतर झालं उलटं की इलेक्शननंतर सोयाबीनचा बाजारभाव त्या ठिकाणी पडायला सुरुवात झाली आणि हा पडून पडून सोयाबीनचा बाजारभाव तब्बल 500 ते 700 रुपयाने त्या ठिकाणी खाली आला. आता याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप नव्हता, सोबतच काही लोकल लेवलचा सुद्धा हा हस्तक्षेप याच्यामध्ये नव्हता. आता आपण सर्वात पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे की सोयाबीनचा हा जो काही बाजारभाव आहे हा मागणी आणि पुरवठा या दोन घटकावर त्या ठिकाणी अवलंबून असतो. आता ब्राझीलसारखा देश आहे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन होतं, त्याच्यानंतर अमेरिका आहे आणि 3 नंबरला अर्जेंटिना. आता हे जे 3 देश आहे हे सोयाबीनमध्ये ऑलरेडी किंग आहेत. आता जे काही 2025 2024-25 हे जे काही वर्ष आहे, आता या वर्षामध्ये कधीच आपण पाहिलं नव्हतं एवढं सोयाबीनचं त्या ठिकाणी उत्पन्न झालं. म्हणजे जवळपास त्या ठिकाणी 394 मिलियन मेट्रिक टन एवढं उत्पादन त्या ठिकाणी झालं होतं. याच्या अगोदर 350 मिलियन मेट्रिक टन एवढं एकदम हायेस्ट सोयाबीनचं उत्पादन झालं होतं. आता त्याच्यामुळे झालं काय की मागणी आणि पुरवठ्यातलं त्या ठिकाणी समतोल बिघडला. तुम्हाला जे काय पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त तुमचं त्या ठिकाणी उत्पादन झालं. आणि आता ऑक्टोबरच्या एंडिंगला हे जे काय बाजारभाव होते त्या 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 ठिकाणी त्या धडकन खाली आले. आता 44 ते 4500 रुपयाचा बाजार हा त्या ठिकाणी जवळजवळ 3900 3800 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आला. आणि आता शेतकरी मित्रांनो, आनंदाची बाब आता अशी आहे की गेल्या 2 ते 3 आठवड्यापासून हा घसरलेला जो काय बाजारभाव आहे हा पुन्हा 700 ते 800 रुपयाने त्या ठिकाणी वरती गेलेला आहे.
अगदी हा बाजारभाव जवळजवळ 4800 रुपयापर्यंत गेला आणि सध्या जो काय बाजारभाव भेटतोय तो आपण आता त्या ठिकाणी पाहूयात, म्हणजे आपल्याला कळेल की नेमका बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी किती भेटतो.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये कुठली जरी बाजारपेठ तुम्ही पाहिली तर सर्वात कमी जो दर काय भेटलाय सोयाबीनला तो 4100 रुपये भेटलाय आणि सर्वात जास्त जो दर भेटलाय तो 4530 रुपये भेटला. तर हे पाहून आपलं एकच लक्षात येते की साधारणतः सोयाबीनला हे बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढताना दिसत आहेत.
तर जे काय आपण पाहिलेले हे जे काय बाजारभाव आहे शेतकरी मित्रांनो, ते बाजारभाव नेमकी आता किती दिवस टिकणार आणि अजून किती दिवसांनी हे बाजारभाव त्या ठिकाणी अजून वाढणार की कमी होणार हे आपण त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पुढे त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अजिबात बंद करू नका. शेतकरी मित्रांनो, आता बाजारभाव नेमके वाढतात याची अतिशय महत्त्वाची 4 ते 5 कारणं त्या ठिकाणी आपण इथं पाहणार आहोत. यातील सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण ते म्हणजे सोयाबीन. आता पोल्ट्री उद्योगांमध्ये आपण जर सोयाबीन जर पाहिले तर या उद्योगाला कोंबड खाद्यासाठी ही फार त्या ठिकाणी मागणी असते. पण मध्यंतरीच्या काळामध्ये मका आणि तांदळाची जी काय पेंड आहे ती त्या ठिकाणी वापरली जात होती, कारण ती पेंड ही सोयाबीनपेक्षा त्या ठिकाणी स्वस्त भेटत होती. आता यातून जे काय आहे ते बर्ड फ्लूसारखा आजार त्या ठिकाणी कोंबड्यांना होतो हे त्या ठिकाणी पोल्ट्री उद्योजकांच्या लक्षामध्ये आलं आणि मग त्यांनी परत आता त्या ठिकाणी सोयाबीनची जी काय पेंड आहे ती सोयाबीनच्या पेंडीचं जे काय खाद्य आहे त्याला आता त्या ठिकाणी त्याची मागणी केलेली आहे. आणि त्यामुळंच जे काय पारंपरिक सोयाबीन जी काय पेंड आहे ती त्यांनी खरेदीला मान्यता दिली आणि ती पुन्हा त्या ठिकाणी वापरायला आता सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सोयाबीनच्या पेंडीला देखील मागणी आता वाढलेली आहे. परिणामी याचाच परिणाम सोयाबीनच्या बाजारभावावर त्या ठिकाणी झालेला आहे. यातली आता दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांनी 2 ते 3 वर्षापासून जे काय सोयाबीन साठवून ठेवलं होतं घरामध्ये किंवा शेडमध्ये, आता ते जे काय सोयाबीन आहे ते बाजारभाव याला भेटत नाही म्हणून कवडी मोल दराने ते सोयाबीन त्यांनी मार्केटमध्ये विकून टाकलं. आता हा जो काय सगळा स्टॉक आहे हा खरेदी केला आता व्यापाऱ्यांनी आणि नेमकं मार्केट ज्यावेळेस दबावामध्ये होतं, म्हणजे मागचे 6 ते 7 महिने मार्केट एकदम दबावामध्ये होतं, त्यावेळेस जे शेतकरी होते ते शेतकरी त्यांचे स्टॉकचं सोयाबीन किंवा त्यांचं ह्या वर्षी सोयाबीन त्या ठिकाणी मार्केटमध्ये विकत होते. आता हा सर्व स्टॉक संपलेला आहे आणि आता मार्केटमुळे जे काय मार्केटमध्ये ही मागणी त्या ठिकाणी सोयाबीनची आता वाढताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे आणि नेमका पुरवठा आता कमी झाला आहे आणि ह्या एका कारणामुळे त्या ठिकाणी बाजारभाव गेल्या 2 ते 3 आठवड्यापासून वाढू लागले आहेत आणि याच्यापुढे आता सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आणखी वाढतील अशी त्या ठिकाणी शक्यता आहे. आता यातील तिसरी गोष्ट म्हणजे सरकार देखील सोयाबीनबद्दल त्या ठिकाणी सकारात्मक पाऊल उचलत आहे. सरकारने जे काय सोयाबीनचं ऑइल आहे त्या ऑइलवरती त्या ठिकाणी 20% कर लावलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस ऑइल आपल्याकडं आयात केलं जातं त्या आयातीवरती 20% कर सरकारने त्या ठिकाणी लावलेला आहे. म्हणून मग बाहेरच्या देशातून ऑइल मागवण्यापेक्षा भारतातील जे काय सोयाबीन तेल आहे तेच आपण आता मेन मार्केटमध्ये आता व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी आणावं लागणार आहे आणि त्यामुळे इथलं सोयाबीन खरेदी त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून होईल तेलासाठी आणि मग सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी वाढ आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल.
आता यातील सर्वात महत्त्वाचं आणि जे काय चौथं कारण आहे ते म्हणजे स्थानिक लेवलवरती आहे. आता 2 ते 3 महिन्यावरती आता खरीपाचा हंगाम आला आहे. साधारण मध्य प्रदेश झालं, महाराष्ट्र झालं, गुजरात झालं आणि राजस्थान झालं, ही जी काय राज्य आहे ती प्रामुख्याने सोयाबीनचं त्या ठिकाणी उत्पादन घेत असतात आणि साधारण 1 महिन्यामध्ये आता बियाण्याची विक्री देखील त्या ठिकाणी चालू होणार आहे. आणि ह्याच पार्श्वभूमीवर आता सोयाबीनचे जे काय रेट आहे ते आता वाढलेले आहे आणि जसं जसं हंगाम जवळ येईल तसं तसं बियाण्यासाठी सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढून जातील. परिणामी हे जे काय सोयाबीन आहे या सोयाबीनचे रेटसुद्धा त्या ठिकाणी वाढतील. आता ह्या पार्श्वभूमीवरती नेमकं शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काय करायला पाहिजे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव भेटेल अशी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी अपेक्षा वर्तवली जात आहे. मग पहिली गोष्ट शेतकऱ्यांनी जी काय करायची ती म्हणजे रोज मार्केटचा अंदाज घ्यायचा, रोज बाजारभाव त्या ठिकाणी पाहिजे. आता नेमका कुठे बाजारभाव जास्त आहे, सरकारी खरेदीमध्ये बाजारभाव जास्त आहे की खाजगी बाजारपेठामध्ये बाजारभाव जास्त आहे हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. आणि जिथं बाजारभाव जास्त असेल त्या ठिकाणी आपलं सोयाबीन त्या ठिकाणी शेतकऱ्याला विकायचं आहे. याच्यानंतरची दुसरी जी काय गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या सोयाबीनची जी काही विक्री आहे तर ती आता टप्प्याटप्प्यावरती करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी एक सरासरी बाजारभाव मिळेल आणि तुमचं जास्त नुकसान त्या ठिकाणी होणार नाही. आता या तुमचं उत्पादन खर्चही सुटेल आणि तुम्हाला थोडाफार त्या ठिकाणी नफाही भेटेल. आता 4400 रुपये किंवा 4500 रुपये हा जे काय जास्त आहे हा एकदम जास्त सुद्धा त्या ठिकाणी बाजारभाव नाही. आता जर कोणत्या शेतकऱ्याकडे सध्या जर काही सोयाबीनचा स्टॉक जर काही शिल्लक जर असेल तर एक 10 ते 15 दिवस त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता, थांबू शकता आणि त्यानंतर तुम्ही अंदाज घेऊन जर विक्री जर केली तर जवळपास 5 ते 5,500 हजाराच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी बाजार मिळू शकतो. आता याचं कारण काय आहे की आता शेतकऱ्यांकडलं सगळं सोयाबीन आता संपलेलं आहे, उरलं तर सोयाबीन आता व्यापाऱ्यांकडे. त्यामुळे अगदी विचारपूर्वक त्या ठिकाणी निर्णय घ्या आणि चांगला दर तुम्ही त्या ठिकाणी मिळवा.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला आत्ताचा दर काय मिळतोय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.